महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
मूर्तिजापूर शहरातील राजकारणात एक महत्त्वाचा टप्पा गाठला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेते अजिंक्य तिडके आपल्या समर्थकांसह भारतीय जनता पक्षात प्रवेश करताना भाजपाच्या संघटनात मोठा बदल घडला आहे. पालकमंत्री आकाश फुंडकर यांच्या उपस्थितीत झालेल्या या सोहळ्यात कार्यकर्त्यांचा जल्लोष पाहायला मिळाला. के यांच्या भाजपात प्रवेशानंतर शहराच्या राजकीय समीकरणात मोठे बदल होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. तसेच भाजपाची ताकद आणखी वाढली आहे. या प्रवेशामुळे भाजपाने आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांसाठी जोरदार तयारी सुरू केली आहे. अजिंक्य तिडके यांची लोकसंपर्क कौशल्य आणि त्यांच्या मोठा समर्थक वर्ग भाजपासाठी लाभदायक ठरू शकतो. यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसला आगामी निवडणुकीसाठी नवा रणनीती तयार करावा लागणार आहे. याशिवाय भाजपाच्या स्थानिक नेतृत्वाने या प्रवेशाचे स्वागत करून विरोधकांना मोठे आव्हान उभे करणार असल्याचे म्हटले आहे. प्रतिनिधी दीपक थोरात, महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, मूर्तिजापूर.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.